शिंदे बालिका मुरलीधर, माझ्या गावाचे नाव आहे लिंबी. आणि माझी अशी तक्रार आहे की मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. सव्वीस तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी दोन लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी दोन लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व सी डी पी ओ यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं उपस्थित व पाच पुरुष आहेत. तर पाच पैकी तीन एक ते दीड वर्षाची मुलं आहेत आणि त्यांना जवळपास रात्रभर झोप मच्छरांनी त्रास दिल्यामुळं ते झोपले नाहीत आणि आज काही दो, एक ते दोन मुलांना ताप आलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की ताबडतोब तातडीने आमच्यावर आमचे मूळ कागदपत्र आणि त्यांची पण मूळ कागदपत्र तपासून आम्हाला आज ते उद्यापर्यंत योग्य तो निर्णय द्यावा.
माझं नाव नितीन तौर. माझ्या समोरच्या व्यक्तीचे खोटे डॉक्युमेंट्स असतानाही मी सिद्ध करून दाखवलो, डॉक्युमेंटरी सिद्ध करून दाखवले असतानाही त्या समोरची व्यक्तीला पात्रता दिली व तिला ऑर्डर देण्यात आली. जी आमची सुनावणी घेतली होती, सुनावणीमध्ये निदर्शनात आले सी डी पी ओच्या इथलच्या की हा खोटा डॉक्युमेंट्स आहे, तरी पण त्यांना त्यांना ऑर्डर दिली. तितकंच नाही तर परत असेच काही गोष्टी आहेत की त्यांना आमच्यासोबत देवाणघेवाणच्या सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत, पैसेसुद्धा मागणी केलेली आहे, ती आमच्याच्यानं पूर्तता नाही झाली त्यांना, म्हणून आमच्या रागाच्या भरामध्ये समोरच्याकडून शिल्लकचे पैसे घेऊन त्यांना पैसे दे पैसे घेतल्याच्या नंतर त्यांना त्यांना समोरच्याला ऑर्डर देण्यात आलेली आहे. खोटे डॉक्युमेंट्स असताना सुद्धा त्यांचे त्यांना पात्र करण्यात आलेले आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे, परंतु आम्हाला खूप वाईट वाटतंय की इतके लहान लहान लेकरं घेऊन ह्या महिला बसलाय, त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. मच्छरांना सारखं लेकरांना सुद्धा फोडलंय आणि आम्हाला सुद्धा फोडलंय. नुसतं रक्त अगोदर या शिडीपून रक्त पिलंय आमचं, आज आता हे मच्छर पित आहे, एवढाच फरक आहे बस. लेकरांच्या तब्येती बिघडल्यात, महिलांच्या तब्येत बिघडायची वेळ आलेली आहे.